एंगेज असतात, कारण या दरम्यान आंदोलनं होत असतात, या दरम्यान विविध बाबी होत असतात आणि हे सगळे आपले सगळे महत्वाचे जी काही इमारती आहेत या सगळ्या या भागात आहेत. त्यामुळे 5 ते 6 हजार असा आपला फोर्स हा संपूर्ण याच्यामध्ये एंगेज असतो. आणि म्हणून पोलीस खात्याशी ज्यावेळेस आमची चर्चा झाली त्यावेळी त्यांच्याकडनं जो काही फीडबॅक मिळाला त्यात त्यांना जर अधिकचा फोर्स मिळाला तर आता या परिस्थितीत जी अधिकची काळजी घ्यायची आहे ती घेणं त्यांना सोपं पडेल, अशा प्रकारचा फीडबॅक हा पोलीस विभागाकडनं आम्हाला मिळाला. आणि म्हणून काल मी एक सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, सर्व गटनेते, माननीय विरोधी पक्षनेते आणि गटनेते अशी एक बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक होते, मुंबईचे पोलीस आयुक्त होते, कमिशनर इंटेलिजन्स होत्या, ADG law and order होते. त्यांनी साधारणपणे परिस्थिती ब्रीफ केली आणि परिस्थिती ब्रीफ केल्यानंतर आम्ही देखील त्याच्यावर योग्य तो विचार केला आणि माननीय विरोधी पक्षनेते असतील, माननीय सर्व गटनेते असतील, या सगळ्यांनी त्या संदर्भात विचार करून आम्ही आज सकाळी त्याची एक बैठक बोलवली होती आणि या बैठकीत एकमतानं आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला की आपण हे अधिवेशन जे आहे ते आटोपतं घेऊन आपला जो पोलीस फोर्स या अधिवेशनामुळे एंगेज झालेला आहे तो मोकळा करावा, जेणेकरून मुंबईची सुरक्षितता, महाराष्ट्राची सुरक्षितता जी आहे या ज्यावेळेस बॉर्डरला एस्कलेशन झालंय त्या काळात जी अतिरिक्त आपल्याला त्या ठिकाणी काळजी घ्यावी लागते त्याकरता हा पोलीस फोर्स उपलब्ध करून द्यावा. आणि या दृष्टीने एकमतानं आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय केला की आपण अधिवेशनाचं जे कामकाज आहे ते आटोपतं घ्यावं. मी विरोधी पक्षांचे देखील आभार मानतो की त्यांनी देखील ही भूमिका घेतली की आत्ताची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये या कामकाजापेक्षा देखील सुरक्षिततेकडे लक्ष देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून आज आपण सगळं कामकाज या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे आणि जी काही भाषणं देखील माननीय विरोधी पक्षनेते किंवा गटनेत्यांची व्हायची होती ती आपण पटलावर घेतलेली आहे. त्या संदर्भातलं उत्तर देखील जे काही आहे ते अर्थमंत्री देणार आहेत. आणि म्हणून मी या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की पहिल्यांदा तर हे संस्थगित करण्याच्या पाठीमागे कुठली पॅनिकची स्थिती नाही आहे, हे या सभागृहाच्या माध्यमातून, आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. तर केवळ आपला पोलीस फोर्स मोकळा होऊन आपल्याला योग्य प्रकारे अधिक काळजी घेता आली पाहिजे या दृष्टीनं हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि जे काही यामध्ये सहकार्य संपूर्ण सभागृहाने, दोन्ही सभागृहाने या ठिकाणी केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि मला असं वाटतं की या निमित्ताने ज्यावेळेस आपल्याला आवश्यकता पडते त्यावेळी हे सभागृह एकमतानं निर्णय करू शकतं, अशा प्रकारची एक अतिशय चांगली या ठिकाणी यातनं भावना निश्चितपणे निर्माण झाली आहे. त्याबद्दल मी दोन्हीकडच्या नेत्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.